महायुतीची हवा आहे आणि हां आणि योगेशदादाची उमेदवारी झाल्यामुळे ह्या गटामध्ये सगळ्या विरोधकांचं वातावरण टाईट झालेलं आहे आणि आमचा विजय हा निश्चित आहे आणि दहा हजाराच्या प्लस ह्या गटातून योगेशदादा निवडून येणार.
महायुतीची. बर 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 बर
आता सध्या इथं कडलासमध्ये गटात बापूची ताकद सध्या जास्त आहे.
बर
विधानसभेला सुद्धा बापूजीच अ, ह्या गटात प्लस आहे आणि आता सध्या सुद्धा शिवसेनेचीच हवा चालू आहे.
बर बर का आमदार काय?
हम्म.
कशाचं काम करतंय? माझ्या वडिला ऑपरेशनसाठी मी गेलो भेटा तर मला दोन दिवस थांब म्हणला आणि तिसऱ्या दिवशी माझा फोन उचलाय बंद झाला.
होय, कसं काय होय, काय काम केलं?
हां, तुझं कामच तसं आहे हो. हां, काय पाहिजे ते काम केले बापून. आमच्या गावात शब्द टाकला आणि त्याच्या ज्याला असं कधी झालंच नाही.
होय, काय काय काम रस्त्याची झाली?
हां, रस्ता झालाय आमच्या वाडीला जायला खड्डं मुजलेलं ते बापून मुजल्यात येऊन.
होय
हां
समोरच्या नेत्यांना अजून उमेदवारच फिक्स नाही.
होय, उमेदवार मिळाला नाही.
हां, त्यामुळं नाही नाही उमेदवारच मिळाला नाही समोरच्या.
होय
हां, त्यामुळं वन साईड आहे योगेश दादा.
होय,
हां, गणपतराव देशमुखच्या काळात डांबरे पडलो तेव्हा डांबरे पुन्हा शहाजीबापून टाकले, तेव्हा डांबरे कोण टाकलं नव्हतं.
आता जा
ह्याच्या पाठीमागं गेली स पन्नास साठ वर्ष आम्ही शेका पक्षाचंच काम करत होतो, पण आम्ही शेकापचेच कार्यकर्ता आहे, पण त्याने आम्हाला कुठं काय जु जुमानतच नाही.
जे पूर्वीचे तुम्ही शेकापचे कार्यकर्ते. बर
ते गाव परिस्थितीवर क मोठं पुढे आहे, मोठं शेकापचा अनेक मार्ग आहेत, त्यांचं त्यांना आणा, त्यांना विचारा, त्यांना त्यांच्या सावलीनं आम्ही काय गोष्टी करायच्या, आम्हाला कोणी विचारतं मग आम्ही आपलं पार्टी पार्टी बदलली.
बर, काय झालं नाही का दीड वर्षापासून विकास?
दीड वर्षात कमलापूर गावात नारळ फुटलेला अजून मी तर बघितला नाही.
होय.
हां.
विकास हा फक्त आमदार शहाजीबापू यांनीच या तालुक्यात केलेला आहे. तर तालुक्यात विकास जर बघायचा असेल तर तुम्ही सांगोला जर गेला तर शहराचा विकास झाला आहे, तसेच गावाचा विषय विकास झालेला आहे. रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्य असेल.
राज्यभरामध्ये सध्या जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू झालेली असून त्यातल्या त्यात सांगोला तालुक्यामध्ये निवडणुका या नेहमीच अटीतटीच्या आणि घासून होतात. या ठिकाणी सध्या भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षाची युती झाली असून त्या विरोधकांची मात्र शहाजी माजी आमदार असलेले दीपक आबा साळुंके आणि शेकाप पक्षाची या ठिकाणी युती झालेली आहे. सध्या आज आपण आहोत कडलास जिल्हा परिषद गटामध्ये. या गटामधील कमलापूर गावामध्ये आज आपण नागरिकांची नेमकी या निवडणुकीबाबत मतं काय आहेत आणि या भागामध्ये नेमकी कुणाची हवा हवा आहे हे जाणून घेणार आहोत. तर आज पाहूयात नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत त्या. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी सोमनाथ अनुशे, कमलापूर.
सध्या कडलास गटात कुणाची हवा आहे?
कडलास गटामध्ये फक्त महायुतीची हवा आहे आणि हां आणि योगेशदादाची उमेदवारी झाल्यामुळे ह्या गटामध्ये सगळ्या विरोधकांचं वातावरण टाईट झालेलं आहे आणि आमचा विजय हा निश्चित आहे आणि दहा हजाराच्या प्लस ह्या गटातून योगेशदादा निवडून येणार आणि खरोखर ह्या जर गटाचा जर विकास करणारा कोण असेल तर तो फक्त योगेशदादा खटकाळे हेच विकास करू शकतात.
महायुतीची. बर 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 हम्म बर हम्म. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, आनंदा तंडे, माजी उपसरपंच.
सध्या जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तुमच्या गटामध्ये सध्या काय वातावरण आहे, कुणाचं आहे?
हं. हं. वातावरण अ, महायुतीचं आहे, शिवसेना.
महायुतीचं आहे.
हां, उमेदवार योगेश खटकळे जे आहे
कोण आहे उमेदवार?
बर बर.
हां, शोभाताई खटकाळे. हम्म.
आता समोर आता दोन नेते एकत्र आलेले आहेत मातब्बर, इथं कसं काय कमलापूरमध्ये?
समोरच्या नेत्यांना अजून उमेदवारच फिक्स नाही.
होय, उमेदवार मिळाला नाही.
हां, त्यामुळं नाही नाही उमेदवारच मिळाला नाही समोरच्या.
होय
हां, त्यामुळं वन साईड आहे योगेश दादा.
होय.
हम्म.
काय इकडे विकास झालाय का या भागात?
विकास बापून जनजीवन योजना नुसते दोन कोटीची या गावाला दिली, रस्ते हे सगळं दिले बापूनच.
बर बर.
हां, चांगला विकास झाला, बापून चांगला निधी या गावाला दिला.
विकास झालाय म्हणजे काय झालाय नेमका?
जनजीवन जीवन ते योजनेतनं प पूर्ण पाणी पुरवठ्याचे सगळे कामं झाले, रस्ते झालेत, अजून काय पाहिजे मग?
बर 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 हम्म
कॅनलला पाणी येतंय, सगळे कामं झालीत.
बर.
हम्म.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, हनुमंत सदाशिव तंडे.
काय सध्या कडलास जिल्हा परिषद गटामध्ये कुणाचं पारडं जड वाटतंय?
आता सध्या इथं कडलासमध्ये गटात बापूची ताकद सध्या जास्त आहे.
बर
विधानसभेला सुद्धा बापूजीच ह्या गटात प्लस आहे आणि आता सध्या सुद्धा शिवसेनेचीच हवा चालू आहे.
बर बर.
हम्म.
आता समोर दोन्ही मातब्बर नेते एकत्र आले आहेत, त्यांचा काय प्रभाव पडणार नाही का?
नाही, काय प्रभाव पडणार आहे, कारण इकडं बापूंनी जो उमेदवार दिला आहे अतिशय तळागाळापर्यंत लोकांच्या जाऊन सध्या पायाला भिंगरी लावून काम चालू आहे.
नाही. बर बर
कुणाच्या रस्त्याच्या अडचणी असू द्या, लाईटच्या असू द्या, पाण्याच्या असू द्या, म्हणजे अगदी मूलभूत गरजा स्वतः उमेदवार जाऊन वाड्या वस्त्यावर असू द्या, एक एक राऊंड पूर्ण झालेला आहे.
हम्म बर
अगदी पुढच्या गटाला आणखीन उमेदवार फायनल नाही किंवा त्यांचा कोणी इकडे फिरकलेलं सुद्धा नाही अजून.
हम्म बर
आणि काही म्हणजे कसं असतंय, नेते एकत्र झाले म्हणून मतदार एक होत नाहीत.
बर
जो काम माणूस करतोय त्याच्या पाठीमागच लोक सध्या आहेत.
हम्म बर.
हम्म.
सध्याचे आमदार काय इकडे विकास करत नाहीत का? काय विकास कामं झालेत का त्यांच्या काळात?
नाही, सध्या अजून तर कुठं काय दिसत नाही, म्हणजे काम झालेलं एक पण दिसत नाही, कारण गावात कुठं कमलापुरात तर सध्या निधी आलेला कुठे दिसला नाही.
नाही. बर.
हां,
काय एकूण कुणाचं पारडं जड वाटतंय म्हणजे उमेदवार कोण आहे?
सध्या आता शिवसेनेचं प पंचायत समिती गणात सुद्धा शिवसेनेचीच ताकद इथं जादा आहे आणि झेडपीला कडलास गटात सुद्धा शिवसेनेचीच ताकद जादा आहे.
बर. कोण आहेत उमेदवार महायुतीचे?
महायुतीचे उमेदवार आता सध्या योगेश दादा यांची आई आहे शोभाताई खटकाळे आणि शिवसेनेचे पंग परमेश्वर केंगार यांच्या मिसेस या सध्या शिवसेनेतून उमेदवार आहेत आणि त्यांचंच पार्ट सध्या जर आहे.
बर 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 बर. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, बोला. सोमनाथ आदलिंगे.
आता सध्या कडलास जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तरुण वर्गाचा या ठिकाणी कुणाला पाठिंबा आहे?
तरुण वर्गाचा या ठिकाणी शिवसेनेला म्हणजेच शहाजीबापू पाटील यांना फुल सपोर्ट आहे, फुल पाठिंबा आहे.
बर
तर या ठिकाणी कडलास जिल्हा परिषद गटामध्ये योगेश खटकाळे यांच्या मातोश्री शोभाताई खटकाळे या प्रचंड मताने या ठिकाणी विजयी होतील.
बर.
तसेच आजनाळे पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार परमेश्वर केंगार यांच्या मिसेस या ठिकाणी उभारले, त्याही या ठिकाणी दोन्ही दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली विजयी होतील.
विकास कसा काय झालाय गावचा?
विकास अतिशय चांगला आहे.
अ, विकास हा फक्त आमदार शहाजीबापू यांनीच या तालुक्यात केलेला आहे. तर तालुक्यात विकास जर बघायचा असेल तर तुम्ही सांगोल्याला जर गेला तर शहराचा विकास झाला आहे, तसेच गावाचा विषय अ, विकास झालेला आहे. रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सर्व क्षेत्रामध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे. सांगोला शहरामध्ये बायपास रोड असेल, ईदगाह मैदान असेल, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत असेल, त्या ठिकाणी अ, क्रीडा संकुल असेल, तसेच आरोग्यासंब संबंधित जे अ, हॉस्पिटल असेल, या सर्व गोष्टी आमदार शहाजीबापू पाटील यांनी अ, पूर्ण केलेल्या आहे.
आता गेल्या दीड वर्षाच्या काळात विकास झाला नाही का या ठिकाणी विधानसभा निवडणूक झाल्यापासून?
अ, ह्या दीड वर्षात तर या ठिकाणी याच गावाला काय, सांगोला तालुक्यात कुणालाही या ठिकाणी विकास दिसत नाही.
बर
आपल्याला कुणावर टीका करायची नाही, परंतु या ठिकाणी दीड वर्षात आपला तालुका बॅकफुटला गेलेला आहे नक्कीच. आणि अ, शहाजीबापू पाटील यांनी हा तालुका अतिशय चांगल्या पद्धतीने विकास करून या ठिकाणी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते पाठीमागे जवळपास एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर मताचा लीड आहे, जवळपास तीन हजार मतांनी लीड आहे. त्यामुळं हा गट फक्त आणि फक्त शहाजीबापूंचा बालेकिल्ला आणि शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी दोन्ही उमेदवार विजयी होतील.
माझं नाव प्रकाश पप्पू आयवळे, कमलापूरचा आहे.
बर. सध्या जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. सध्या तुमच्या कमलापूरमध्ये कशा प्रकारचं राजकारण सुरू आहे?
कमलापूरचा कल पाहता इथं दोन्ही पक्षाचे बराबरीत काम चालले, शेकाप आणि बापूच्या शिवसेनेचं.
हम्म. बर.
पण आम्ही पेशिफिक मी होलार समाजातून येतो आणि गेली दोन टर्म या गावातील सदस्य आहे.
बर.
आम्ही या दोन्ही आमदाराकडं पेशिफिक या ठिकाणी आम्ही तुमचं काम करत आहोत, तर या कमलापूर गावातील होलार समाजाला तुम्ही उमेदवारी द्या असं म्हणून गेलो.
बर. बर.
पण आजी व माजी आमदार दोन्ही आमदारांनी आम्हाला देतो म्हणून त्यानंतर आम्ही इकडनं सुद्धा विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांच्याकडे सुद्धा आमच्या होलार समाजाला या ठिकाणी उमेदवारी द्या म्हणून गेलो.
बर.
त्यांनी तेच उत्तर दिलं की बघू तुम्ही हे करून घ्या, पण ए बी फॉर्म किंवा तुम्हाला देतो असं दोन्ही आमदारांनी दिलेलं नाहीत.
हम्म.
अशी आमची फसवणूक या ठिकाणच्या होलार समाजाने केलेली आहे.
बर.
तरी या येणाऱ्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या आजी आणि माजी आमदाराच्या विरोधात या ठिकाणचा होलार समाज ताकदीनं काम करणार आहे.
बर. काय नाव?
गोरख मधुकर पांढरे.
काय कुठं आहे मतदान?
मतदान इथंच आहे कमलापूर गावामध्ये, याच गटात आहे.
याच गटात आहे का? सध्या निवडणूक लागली आहे, काय तुमच्या भागात कोणाचं पारडं जड आहे?
आमच्या भागात शहाजीबापूचं प पक्षाचं पारडं जड आहे.
होय का?
हां.
काय जे ते सगळं शहाजी बापूंचं नाव घेतं, नेमकं काय भानगड आहे?
अहो बापूचं कामच तसं आहे हो.
होय, काय काम केलं?
हां, काय पाहिजे ते काम केले बापून. आमच्या गावात शब्द टाकला आणि ते ज्याला असं कधी झालंच नाही.
होय, काय काय काम रस्त्याची झाली का काय?
हां, रस्ता झालाय आमच्या वाडीला जायला खड्डं मुजलेलं ते बापून मुजल्यात येऊन.
होय,
हां, गणपतराव देशमुखच्या काळात डांबरे पडलो तेव्हा डांबरे पुन्हा शहाजी बापून टाकले, तेव्हा डांबरे कोण टाकलं नव्हतं.
आता झालं नाही का दीड वर्षापासून विकास?
दीड वर्षात कमलापूर गावात नारळ फुटलेला अजून मी तर बघितला नाही.
होय, सध्याही करत नाहीत का आमदार काम?
हां, कशाचं काम करतंय? माझ्या वडिला ऑपरेशनसाठी मी गेलो भेटा तर मला दोन दिवस थांब म्हटला आणि तिसऱ्याची मा फोन उचलाय बंद झाला.
होय होय, कसं काय?
हां, कशाचा आमदार आहे ती?
नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव तातोबा ज्ञानू पांढरे.
काय सध्या निवडणूक लागली आहे जिल्हा परिषदची, काय वातावरण आहे गावात तुमच्या?
आमच्या गावात आता बऱ्यापैकी आम्ही आता ह्या दोन तीन चार पाच वर्षामध्ये आम्ही बापूंचंच काम करतोय आणि बापूंचं आम्हाला सहकार्य चांगलं आहे.
बर बर यापूर्वी कुणाचं करत होता?
आम्ही आम्ही त्यांचंच करू काय असेल ते. ह्याच्या पाठीमागं गेली पन्नास साठ वर्ष आम्ही शेका पक्षाचंच काम करत होतो, पण आम्ही शेकापचेच कार्यकर्ता आहे, पण त्याने आम्हाला कुठं काय जु जुमानतच नाही.
बर, म्हणजे पूर्वीचे तुम्ही शेकापचे कार्यकर्ते आहात. बर
ते गाव प्रश्नावर क मोठं पुढे आहे, मोठं शेकापचा अनेक मार्ग आहेत, त्यांचं त्यांना आणा, त्यांना विचारा, त्यांना त्यांच्या सावलीनं आम्ही काय गोष्टी करायच्या.
बर बर
आम्हाला कोणी विचारतं मग आम्ही आपलं पार्टी पार्टी बदलली.
काय विकास केला नाही का गावच्या तुमच्या?
कशाचा विकास आहे हो? काय नाही, नुसतं बोलायचं आहे, यायचं आहे आणि जायचं आहे फक्त.
कुणी केलाय विकास मग?
आता शहाजी बापून या पाच वर्षापैकी पैकी आम्हाला जे आम्ही जायला त्यावेळेस आमचा प्रसंग काय गोष्टी बऱ्यापैकी त्यांनी केल्यात आणि आम्ही त्याच्यासाठी काय काय गोष्टी करतोय, एवढंच.
बर, होय.
नम नमस्कार, माझं नाव मंगेश पोपट आदलिंगे.
नमस्कार, काय नाव आपलं? बर, काय सध्या निवडणूक लागली आहे, कोणाचं आहे वातावरण?
सध्या इथं महायुतीची हवा जास्त आहे, शहाजीबापू पाटील आणि भाजपची हवा जास्त आहे इथं.
बर बर होय का?
हां, इथं सध्या उमेदवार योगेश खटकाळे यांच्या मातोश्री, त्यांचं बी काम चांगलं आहे, त्यामुळं बापू आणि भाजपची हवा जास्त आहे इथं.
कशामुळं? बर बर विकास कामं झालेत का इथं?
एक नंबर झाली कामं
होय. तरुणांचा एकूणच पाठिंबा महायुतीला दिसतोय.
महायुती आणि योगेश खटकाळे.
बर. राम राम, काय नाव काका आपलं?
राम राम. मी अशोक ज्ञानू शेंबडे, गावचा आजनाळे, बबन कुरे शेजारी.
बर बर सध्या निवडणूक लागली आहे कडलास जिल्हा परिषद गटाची, एक मतदार म्हणून तू काय वाटतं, कुणाचं पार्ट जड आहे?
बब मी बबन कुरे पहिला बापूजा होता, मी गणपतराज होतो.
बर बर
मला दोन नाती दोन नातू झाले. तर मी म्हटलं मला एवढा एवढा पोरांचा ते शी काढायला तर एवढा एवढा पत्रा द्या ग्रामपंचायतला म्हटलं, आणि आतापर्यंत मला काय दिलं नाही.
बर बर बर
मग मी म्हटलं आता मी हाही बरा आहे. मग बबन कुऱ्याचा पोरगा एक संदीप कुरे म्हणून एक आहे, ते म्हणला काका तुमचं काय मत आहे?
हम्म
तर मी म्हटलं आपलं बापूकडं मत आहे, बापू काय तर कार्यकर्ता आहे, मी बापूकडं शंभर टक्के इथनं पुढं आहे असं मी
होय हम्म बर बर करतेत का काम लोकांचे बाप?
बापूनं बऱ्यापैकी कामं केले. ते आपलं काय केलं नाही, पण इथनं पुढं आपण म्हणजे कामच त्यांचं केलं नाही, त्यामुळं आपलं काय काम केलं नाही.
बर
संदीप कुरे जे आहे, संदीप कुरे माझा शेजारी बांधाला बांध आहे, ते यलमराज आहे, मी धनगराज आहे.
हम्म हम्म बर बर
त्यांचं काम केलेलं आहे, त्यांचं त्यांच्या पै पाहुण्याचं काम केलेलं आहे, माझं काही काम केलेलं नाही, पण माझं काम शंभर टक्के ती करल.
बर हम्म हम्म
त्यामुळं मी म्हटलं संदीपला मी तुमच्या मागे येतो, मी बापूच काम करतो, एवढं सांगून माझे दोन शब्द बरोबर.
बर तर आज आपण कडलास जिल्हा परिषद गटातल्या कमलापूर या गावामध्ये होतो. या ठिकाणी अनेक नागरिकांचा कल हा महायुती म्हणजेच शहाजी बापू पाटील यांच्या शिवसेनेकडे असल्याचं दिसून येतंय. त्याला कारण आहे या ठिकाणी झालेले विकास कामे. तरुण वर्ग तसेच मतदारांचा मोठा पाठिंबा या ठिकाणी शिवसेना शिंदे पक्षाला मिळताना पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन ऋषिकेश ननवरेसह हुसेन नदाफ, सांगोला.